नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज आपण आलो असंच फिरत फिरत आलो होतो. गाडी पण धुवायची होती आणि पोरांना पकटीवरती फिरायचं होतं. तर ही आहेत आपली पोरं सर्व. त्यांना फिरायला गेलो आणि आता आपण इथे आमच्या गावी खाडीवरती आहे ना, मांगण मच्छी पकडतात, मांगणी. तर त्या खाडीवरती आलो आहे.
टोपात टोपात मागणार बरं टोपात.
टोपामध्ये कशी मांगण पकडली जाते ना, ते आपण तुम्हाला दाखवत होता. ते बघा, हे तुम्हाला इथे दिसतात ना, हे व्हाईट व्हाईट तिथे
पीठ लावून
हे टोप टाकलेले आहेत.
टोपामध्ये.
आणि हे आहे हे पीठ, हे गव्हाचं पीठ आहे. तेव्हा तिथे पण आहे गव्हाचं पीठ.
त्याच्यामध्ये हा मास्टर, हा मुजम्मिल मास्टर.
मुजम्मिल भाई मास्टर आहे बोलता याच्यामध्ये. आणि हे मच्छी पकडतात इथे टोपाने. बघा, हे असं गव्हाचं पीठ लावून टोपाला टाकलं जातं. आणि मग ते टोप घेऊन तिथे पाण्यामध्ये ठेवायचं असतं.
तर बघ बांगणा आहे त्याच्यात. एक एक ना, अरे ताईच ना. जवळ टाकलं जवळ त्या इथं जवळ किती माझा बघ कुठं आहे. अरे इथं साप दळीला आहे.
त्याने बघा आता टोप टाकलं तिथे. थोडं पाण्यात खोल जाऊन टोप टाकायला लागतं. तेव्हा टोप टाकून बाहेर आला. आणि इथे बघा आता आता इथे एकदम टोप काढायला गेलाय.
लवकर ये बाहेर, लवकर.
तर बघूया त्या टोपामध्ये आपल्याला काय भेटतंय का. पाण्याच्या आतमध्ये गेलाय तो, अजून काय बाहेर निघाला नाही. तर बघा, बाहेर निघाला आता. बघूया काय भेटले का त्याला. आणि ह्या बघा, इथे हे सगळे ठेवले, ह्याच्यामध्ये मांगण आहेत. इथे पण मांगण आहेत. आणि आता मुजम्मिल बाहेर टोप काढायला गेला, पण त्याला काही भेटलं नाही. आणि ही आहे आमची सावित्री नदीची खाडी.
मुजम्मिल, हे रहीमभाईने सुरुवात केलेली ना.
इथून हा महाडवरून येते आणि इकडे हरिहरेश्वरला जाऊन भेटते. मित्रांनो, तसंच माझा भाऊ आला खेकडे पकडायला, त्याने पगोले टाकल्यात. तर बघूया त्याने पगोल्यामध्ये काय आपल्याला भेटते काय. आणि हे आहेत बशीर मामू. बशीर मामू, बेस ना?
हा. बरं.
तर बघूया आपल्या पगोल्यांना काय भेटते का. पगोले इथे जवळच टाकले आहेत.
पण मला वाटत नाही पगोल्यांना काय आलं असेल. आम्ही असं टाईमपाससाठी आलो होतो इथे. गाडी पण धुवायची होती म्हटलं आणि लहान पोरांना घेऊन फिरायला पण यायचं होतं. आणि तर मग दादा म्हटलं की पगोल्या घेऊन जाऊया, काय भेटलं तर भेटलं, खेकडे बेकडे असले पगोल्या असतात तर घेऊन जाऊया, काय भेटलं तर भेटलं.
ही पाक पाका रे पाक, तीन तीन पाका पगोला बी टाकलेले, तीन तीन पाक.
तर इथे 6 मी पगोल्या टाकले आहेत.
ते तिकडे काय
तर बघूया आपल्याला पगोल्यामध्ये काय भेटलं तर बरंच आहे, आपल्या संध्याकाळचं कालवण होऊन जाईल.
ते
आणि पाणी भरती नसल्यामुळं पाणी बघा एवढं खाली आहे. जर का हे भरती असती तर पूर्ण वरती पाणी असतं इथपर्यंत, असं भरती नसल्यामुळं पूर्ण खाली पाणी आहे. तर इथे पगोले टाकले दादानी एक,
तिकडे काय
आणि एक तिथे पुढे टाकले, तर अशी तुम्हाला दिसत असेल कदाचित.
मामा लांब
असंच आम्ही टाइमपाससाठी आलेलो.
टाकून जास्त खलती सुद्धा आलो.
हे बघा, हे पोरं बघतायत निरीक्षण करून की बाबा खेकडा वगैरे काय आला आहे का, तर वाटत तर नाही असं काही खेकडा आला आहे म्हणून. आणि दादा आता पगोले उचलून बघतोय, तर काय नाही, पगोल्या मस्त आहेत एकदम.
इथे लाव, इथे इथे.
आपण येण्याच्या आधी बऱ्याचशा मागणी पकडलेल्या होत्या, तर बघूया आपण मागणी कशी असतात त्या.
थांब ना, काढतोय थांब. मला वाटलं हे बघ.
हो हो, बेस्टी मागणं आहे
मुंबई कधी भेटली? आत्ता भेटली.
ना, मगाशी भेटलेली आहे. पण किती किलोची असेल ही? 1.5-2 किलोची असेलच नक्की. हे बघा अजून एक आहे मच्छी मांगण. हो बापरे, फ्रेश मच्छी आहे एकदम जिवंत. इधर
नाही चालला बघ प्रिशा, चालला बघ.
कुठला मासा आहे?
मांगणे.
मुजम्मिल भाई आता टोप टाकायला चालले.
किती आहे सर? अर्धा.
आणि मला वाटतं ह्या टोपामध्ये एक मांगण आलेले आहे. तो जो कुठ कापूस असतो, बोया असतो, तो असा खालती वर खालती होतो, त्याच्यामुळे त्यांना समजलं जातं की हो टोपामध्ये काहीतरी आलं आहे. हे बाबा, हा यांचा टोप आहे.
ते बघा आता मुजम्मिल भाई टोप काढण्यासाठी खाली गेलेत. बघूया टोपामध्ये काय आहे की नाही. जर टोपामध्ये भेटलं असेल तर ते बाहेर घेऊन येतील, नाहीतर मग पुन्हा टोप तिथेच तसंच ठेवून देतील. तर मला वाटतं काय भेटलं ना अजून टोपामध्ये. शंकरभाई झाला आता मांगण काढायला, बघूया त्याचा टोप लागला तिथे. जर त्याच्या टोपामध्ये असेल तर तो नक्कीच काढेल. तर बघूया काढतो काय. तेव्हा त्याने बुडी मारली आता.
थर्मोकॉलात ते पहिला दिसत थर्मोकॉलात तिथपर्यंत पाणी नको बंदूक काही.
नाही, मला वाटतं काय नाही भेटलं त्याला पण. आणि हे बघा शंकरभाईच्या टोपामध्ये मला वाटतं मांगण भेटले. तर बघूया कशी असते मांगण आणि काय कसे पकडतात ते. तर हे बघा
हे तुला एक म्हणा हा.
याचा आवाज बघा कसा येतो.
ही मोठी तुला घे.
हे मांगण अशी टोपामध्ये भेटते मांगण. दोन आलेत मांगण, दोन एक सोबत दोन्ही पण मांगण. ही बघा केवढी मोठी आहे.
हे तुला घे.
आणि ही एक छोटी मांगण, दोन मांगण आलेत मस्त.
ते म्हणा.
शंकरभाई मला असं वाटतं एक्सपर्ट आहे याच्यामध्ये.
जातो नाही गेलो हंदान.
तर त्यांनी दोन मांगण घेऊन आलेत. बघा
बोलणार रे तू गेलेलो मुलगा.
अशा प्रकारे टोप असतं आणि हे त्याच्यामध्ये असं पीठ लावलं जातं, गव्हाचं पीठ असतं. हे बघा मच्छी पकडण्यासाठी खूप मेहनत लागते. आणि बघा टोप कसा, टोपामध्ये पीठ लावलं जातं ते दाखवतो तुम्हाला मी आता. हे बघा असं पाण्याने घेऊन मग ते पीठ गोल गोल फिरवायचं.
आणि आता हा टोप ठेवायला जाणार आतमध्ये, पाण्यामध्ये थोडा आतमध्ये जायला लागतं, मग तिथे जाऊन हा टोप ठेवणार आता. आणि पाणी खोलसुद्धा असतं तिथे. आताच्या टोपामध्ये तर एकामध्ये दोन मागणी आल्या. आणि हे बघा, मला पण वाटतं ह्या पण टोपामध्ये आलेली आहे. सॉरी, पीठ संपलंय. हे बघा, अशा प्रकारे त्यांनी टोप ठेवलाय आता. हा बघा, ह्याला बघा कसा वतरण भरलाय, पाण्यात जाऊन आलाय तो, कापतोय नुसतं तो.
आता गेला बघा.
आले आले. आणि हे बघा, शंकरबाईंनी परत काढले आहे मांगन. तर आपण बघूया, घेऊन येतो तो टोप. हे बघा,
गेली ते होतो. काय होता?
हाय की गेला. हे बघा, हाय. हो दाखवा इथे. हे बघा, छोटीशी मांगन आहे. आणि आता मोजमील बाईने पण पकडला नाही मांगन, तर बघूया
आता वरती रियात दोन द्या फील्ड लावून बुडवाय बोलताय.
एवढी मोठी आहे मांगन ते बघा. पाणी बघा कसं बघा. हे बघा
मी पहिले दिलातला ठेवतो.
मित्रांनो, आता इथे मांगण भेटल्या भेटल्या सौदा पण होते. किलोवरती असते यांची काहीतरी मागणीचा. हो, कसा किलो आहे मागणीचा? 250 रुपये किलो आहे. आणि इथे सौदा होत आहे, लिलाव होतो डायरेक्ट मागणीचा. हे बघा, इथे वजन करतोय आपण मागणीचा.
ह्याचा वजन कर, असा कर ह्याचा, मग ह्याच्यात वजन
ह्याला किती काय वजन बसणार त्याचा?
नाही तो समजत ना की
इंचात पण नाही, हलतच नाही. टाका त्या मच्छी टाका.
टाका टाका.
हे वजन चालू आहे इथे मच्छीचा,
1 किलो आहे.
1 किलो.
बघूया.
1 किलो.
एक.
आणि हे बघा 1 किलो मच्छी आले,
1 किलो खाली होता.
एक सव्वा, हा एक सव्वा सव्वा किलो.
एक 200 वाटतं काहीतरी.
1.25 किलोची मच्छी आहे.
हो, लाल.
किलो किलो.
एक मच्छी 1.25 किलोची आहे. आणि आता दुसरी बघूया,
एक 100 आहे.
आणि ही 1 किलो 100.
टाका दोन्ही पण.
आणि दोन्ही पण मच्छी बघूया आता किती आहे.
2.5 किलो.
2.5 किलो, दोन 2.5 किलो आहेत. एक 200, एक 100 अरे.
हे 2.5 किलोच होत आहेत पूर्ण.
पूर्ण 2.5 किलोचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे टोपाने मच्छी पकडतात आमच्याकडे. तर तुमच्याकडे पण असे काही प्रकार असतील मच्छी पकडण्याचे तर आम्हाला नक्की सांगा कमेंट्समध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Bye bye.